दरम्यान Anil Kumar Pawar यांच्या नियुक्तीसाठी Dada Bhuseंनी दबाव आणल्याची चर्चा होती. त्यामुळे छाप्याचे धागेदोरे आता भुसेंपर्यंत जाण्याची शक्यता आहे, असा गंभीर आरोप खासदार Sanjay Rautांनी केला. तर Anil Kumar Pawar हे आपले नातेवाईक असल्याचं भुसेंनी मान्य केलंय. मात्र Uddhav Thackerayंच्या काळात त्यांचं पोस्टिंग झालंय, असंही भुसेंनी नमूद केलंय.
Dada Bhuse यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलंय. Uddhav Thackeray, सन्माननीय Uddhav Thackeray या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती एकनाथ शिंदे यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. आता ज्या अर्थी ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम Dada Bhuse यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे.
पवार हे माझे दूरचे नातेवाईक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. राहिला विषय तर मी आत्ता माहिती घेतली तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना वसई विरारचं पोस्टिंग करण्यात आलेलं आहे, हे पण दिसून आलेलं आहे.